तर मित्रांनो, दुपारचे आता 3:30 वाजत आले आणि माऊलीला भेटायला संगमनेर जवळ एक गाव आहे तळेगाव दिघे, तिथून सबस्क्रायबर आलेले माऊलीला भेटण्यासाठी. हे बघा, माऊलीने सर्व subscribers ला ट्रॉलीमध्ये बसवलं आहे. इथपर्यंत चक्कर मारला, त्याच्यानंतर ह्या ट्रॅक्टरमधलं पेट्रोल संपलं आहे. घे माऊली. तुझं काय नाव दादा?
हिमांशू.
तुझं?
जागृती.
जागृती. हां, हळूहळू टाका, थोडं टाका पेट्रोल. हां, बस झालं, बस झालं. तर आपण आता ह्या ट्रॅक्टरमध्ये पेट्रोल टाकलं आहे. बरं, माऊलीचे व्हिडिओ कोण कोण बघतं ते सांगा आता.
आम्ही सगळे बघतो.
सर्व बघता? अच्छा, काय नाव आहे दीदी तुझं?
नाव सांगा.
नाव? ओवी. तुझं?
मयंक.
मयंक. अच्छा, माऊलीचे व्हिडिओ नेहमी बघता तुम्ही रोज? अरे वा. तर हे बघा, त्यांनी कोणती गाडी आणली तुम्ही? इर्टिगा. इर्टिगा गाडी आणली आणि एवढे लोक आलेले आणि अजून त्या ताई तिकडे ना, हां तिकडे बसल्या ताई. तर आता आपण या ट्रॅक्टरमध्ये पेट्रोल टाकलंय, माऊली यांना एक चक्कर मारतोय. तर आता आपण ट्रॅक्टर चालू करून देऊ. चला, हे बघा, ट्रॅक्टर चालू केलाय आपण. हे बघा, पुन्हा एकदा बंद पडला ट्रॅक्टर. साई उतरू नको रे, ओढ जोरात. तर त्याचा ओव्हरफ्लो झालाय बहुतेक, त्याच्यामुळे ट्रॅक्टर काही चालू आहे ना. खूप कंटाळून गेलो आता ट्रॅक्टर चालू करायला. <laughs> पान आणावं लागेल. 10 नंबर. अथक प्रयत्नानंतर आपला ट्रॅक्टर पुन्हा एकदा चालू झालाय. माऊली नेमके 10 नंबरचा पाना आणायला घरी गेलाय. आला बघा, ट्रॅक्टरचा आवाज ऐकून तो पळत पळत आलाय बघा. हे बघा, किती जीव काढत पळत पळत आलाय. बसा. इकडे बघा. हॅलो, बस वळून घ्यायचं का? नाही नाही, तू वळून घ्या आता. मित्रांनो, आता या ठिकाणी ट्रॅक्टर वळून घेतलाय पुन्हा एकदा. हे बघा, पोरांना फार मजा वाटते. तर मित्रांनो, मी पण बसलोय ट्रॉलीमध्ये. हे सगळे आता पाठीमागून पायी पायी येत आहे बघा. तर फार मजा येते. ए दीदी, तुला आवडलं ना चक्कर मारला तर? तुला रे दादा छान वाटलं ना? तर पोरांना फार मजा वाटली. ते माऊलीला भेटण्यासाठी तळेगाव दिघे इथून आले बरं का.
आणि माऊली म्हणे मला चक्कर मारायचं आहे, त्या पोरांना फिरवायचं आहे म्हणे. तर म्हटलं ठीक आहे. त्याला ट्रॅक्टर चालू करून दिला आणि त्याचं पेट्रोल पण संपलं होतं. बस राहू दे माऊली, राहू दे. हे बघा, इर्टिगा या ठिकाणी लावली आहे. हळू हळू, गाडी लागल धक्का बघ. हळूच हळूच हळूच. हा, जाऊ दे, जाऊ दे पुढे.
एक चक्कर मारलो नाही.
परत एक चक्कर. माऊलीचं मन काय भरत नाही बरं का. पुन्हा एकदा ट्रॅक्टर चालू करून देत त्याला. जाऊ दे, जाऊ दे. तुमच्या घरात सगळे व्हिडिओ पाहता का?
हो, आमच्या घरात सगळे.
रोज?
रोज. मुलं तर खूप पाहता. ती छोटी तर आमचे ते सारखे भूताचे व्हिडिओ सारखे चालू असतात.
हा ना.
आम्हाला भीती वाटते त्याची, पण तिला खूप आवडतं ते video.
सगळे मुलं बघतात ना बा?
हो.
बस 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 बस, या आतमध्ये. हळू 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 हळू. माऊली लई जोरात टर्न मारतोय, भीती वाटते कधी कधी. एवढा जोरात चालवतो का ट्रॅक्टर? आम्हाला भीती वाटते माऊली. मग तुला अशा ट्रॅक्टर देणार नाही बरं का मग. एवढा जोरात चालवायचं नाही.
मामा, तू ट्रॅक्टर चालवायचं, मला द्या.
तुला देऊ चालवायला असं. तर सर्वांनाच घरी जायचं आता. तर सर्वांनीच माऊलीचे फोटो काढले.
आमच्या गावाला येतो हा.
आमच्या गावाला शिर्डीला. तर मित्रांनो, त्यांना वेळ झाला आता, ते चालले आता तळेगाव दिघ्याला. तर ते वेळात वेळ काढून माऊलीला भेटण्यासाठी इथपर्यंत आले होते. तर भारी वाटलं आम्हाला पण.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.